नमस्कार मित्रांनो, तन्वी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत dal vada. त्यासाठी लागणारे साहित्य,
भिजवलेली डाळ आहे पाव किलो, अद्रक, लसूण, 2 मिरच्या हिरव्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि 3 लाल मिरची, जिरं, सोप, गरम मसाला, धने पावडर, हिंग, मीठ आणि क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ 2 चमचे.
मग आता आपण तेल आधीच गरम करून ठेवलं आहे. तर ही डाळ आम्ही भिजत ठेवली होती. किती उशीर ठेवलेली?
अर्धा तास ठेवलेले, अर्धा तास बरं होत.
मग आता हे चेक करायचं आपली झाली काय.
चेक करायचे आपण झाले काय. हे बघा, अशी तुटते ना, म्हणजे झाले.
अच्छा,
वडा बनवायसाठी तयार.
मसाल्यासाठी आपण काय करायचं आधी?
ते पाणी काढून घेऊया आधी.
मिक्सरमध्ये आपण डाळ टाकून घेऊया.
ही 4 चमचे डाळ आपण ठेवलेली आहे, नंतर वापरता येणार. 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या, अद्रक घेतलंय, 2 हिरवी मिरची, 3 लाल मिरची, कोथिंबीर टाकूया, 1 चम्मच जिरं, अर्धा चमचा बडीशेप, 2 चम्मच तांदळाचं पीठ, त्याच्याने वडे क्रिस्पी होतील म्हणून, आणि कढीपत्ता. चला आता मिक्सर लावून घेऊया. मिक्सरमध्ये होत नसेल ना बारीक, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात, मग असं होईल. आपलं झालेलं आहे. वाटीमध्ये काढून घेते आपण एका भांड्यात. मीठ टाकून घेऊया, हिंग थोडीशी, धने पावडर आणि गरम मसाला सगळं मिक्स करूया. 1 चम्मच गरम तेल टाकूया, गरम करायला ठेवलेलं आधीच. डाळ राहिलेली टाकूया आपण वरून. सगळं एकजीव करून घेऊया.
असं झाले पाहिजे बघा.
जास्त कडक पण नाही, जास्त नरम पण नाही. मग अशा प्रकारे आपण वडे आता तेलात टाकून घेऊया बनवून. असा आकार.
तेलात सोडूया. तेल तापलं का बघून घेऊ आपण. तेल आपलं तापलंय बघा, वडा बनतोय बघा. बघा अशा प्रकारे आकार देऊया. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं ठेवायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फास्ट पण नाही, जास्त कमी पण नाही, मीडियम ठेवायचा. गॅस पण आपला मीडियम आहे. बघा झालेले आहेत, आता आपण काढूया. बघा आपले झाले आहेत वडे.
मित्रांनो, आपले दाल वडे तयार झाले आहेत. तर कशी वाटली रेसिपी आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.